जिल्हा परिषद प्रशाला ईटकुर येथे जानेवारी सव्वीस प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. जिल्हा धाराशिव, तालुका कळंब, इटकूर जिल्हा परिषद प्रशाला या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनानिमित्त इटकूर जिल्हा परिषद प्रशाला व ग्रामपंचायतचे सरपंच मोहरा ताई कसपटे, उपसरपंच विलास आप्पा गाडे, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास पावले, उपाध्यक्ष बिभीषण देसाई उपस्थित होते. या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक चंद्रकांत शिंदे यांनी केले. प्रशालेमध्ये लेझिम, टिपरी, कवायत, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले व गावातील प्रतिष्ठित शिक्षक, प्रमेय नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते. पंचायत समितीच्या सदस्य प्रभाताई अडसूळ व कर्ण फाउंडेशनचे अभिषेक गुजर, संजय आरकडे व आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षक अनिल क्षीरसागर यांनी आभार मानले. प्रहार न्यूज धाराशिव जिल्हा प्रतिनिधी संतोष गिरे यांना शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शारदा मुंढे, सुषमा शिंदे, सुनील गिरवलकर, नवनाथ अडसूळ, संजय तांबारे, नानासाहेब कवडे, सुनीता गायकवाड, बजरंग गिरी, उत्तरेश्वर शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी संतोष गिरे.